बटालियन आय टी बी पी इथं कार्यरत आहे माझं लग्न होतं एक तारखेला एक मेला त्याच्यानंतर आता ड्युटीसाठी बोलवण्यात आलं आहे लगेच अजून सुट्टी होती जवळपास तीस तारखेपर्यंत तीस मेपर्यंत सुट्टी होती वीस दिवस सुट्टी अजून बाकी आहे पण आता कर्तव्यावर रुजू होण्यास सांगितलं लगेच सांगण्यात आलं आहे त्याच्यामुळे मी उद्या कर्तव्यासाठी रवाना होतोय घरून खरं तर नुकतंच तुझं लग्न झालं आहे काय नवीन स्वप्न बघितली होती आणि काही म्हणजे असं वाटतं का तुला की मी थांबायला पाहिजे होता किंवा काय वाटतं नेमकं नाही कर्तव्य सर्वात आधी आप माझ्यासाठी तरी जी शपथ घेतली होती मी ते सर्वात आधी माझ्यासाठी देशसेवा हे माझं कर्तव्य आहे त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी सध्या नेमकी देशात युद्धजन्य परिस्थिती आहे काही मनात भीती वगैरे वाटते का किंवा काय वाटतंय नेमकं काय होऊ शकतं शकत नाही कोणतीच भीती नाही आई वडिलांना जेव्हा माहीत पडलं तेव्हा त्यांची प्रतिक्रिया काय होती काय वाटलं त्यांना त्यांचं पण नेहमी समर्थन राहिलंय की तू देश सेवेसाठी लढत राहिलं पाहिजे आता कधी जाणार तू मी उद्या निघतो दुपारी आणि कुठं फोटो असणार आहे काय काम असणार आहे तिथं अरुणाचलमध्ये चायना बॉर्डर आहे तिथे जायचं आहे तिथं काही खतरा आहे का किंवा तिथली परिस्थिती काय असेल काही अंदाज आहे का तिथं आता सध्या तर काही अंदाज नाही आहे तसा तिथे गेल्यावरच पुढे काय कर्तव्य भेटतं त्याच्यावर कुठेही पाठवू शकतात असं एका ठिकाणी नाही आहे प्रत्येक मुलीसारखं माझं स्वप्न होतं की मला पण पतीची साथ लावावी आणि माझं संसार पण आनंदाने जगा या व्हावं पण काय करणार आता त्यांचं ड्युटीवर तर कॉल आलेला आहे मी त्यांना शुभेच्छा देईल की त्यांनी ड्युटीवर आरामाने जावे आणि तिथं काय वाटतं तुला आता नवीनच लग्न झालंय तुझं पती ड्युटीवर चाललंय काही मनात भीती आहे का किंवा काय वाटते नेमकं मला आनंद आहे का ते तिथं सेवा करताय देशाची त्याच्याबद्दल मला काही भीती आहे का पण आता ती देशाची सेवा करता सर्व गावकरी त्यांच्या पाठीशी उभे राहिले ही निश्चितच आज आमच्या संपूर्ण गाववासियांसाठी एक गौरव कोदुली या गावासाठी निश्चितच भूषणाव आणि गौरवास्पद त्या ठिकाणी बाब आहे की आज आमच्या गावातील तरुण आय टी पीमध्ये कार्यरत असलेले सध्या अरुणाचल प्रदेश येथे कार्यरत असलेले सैनिक विशाल हा याला कर्तव्यावरती बोलवणं आलं आणि तो उद्या या ठिकाणी जाणार आहे तर निश्चितच की आज देशामध्ये जी परिस्थि युद्धजन्य परिस्थिती ओढवलेली आहे आणि त्या परिस्थितीशी सामना करण्यासाठी तो सज्ज आहे आणि म्हणून संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी त्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे आणि सरपंच या नात्याने त्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे तसंच सर्व गावकऱ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा त्याच्या पाठीशी आहे आणि निश्चितच तो त्याच्या कर्तव्यामध्ये त्या ठिकाणी त्याचं कर्तव्य हे पूर्णपणाने बजवेल आज एक देशाला आज एक आमच्या गावचा सुपुत्र या ठिकाणी कामी येत आहे याचा मनस्वी आम्हाला सर्वांना म मनापासून त्या ठिकाणी आनंद आहे आणि तो त्याचं कर्तव्य हो बदलून निश्चित त्या ठिकाणी पुन्हा गावामध्ये त्या ठिकाणी येईल त्यावेळेस आम्ही त्याचे जल्लोषात त्या ठिकाणी स्वागत पुन्हा त्या ठिकाणी करणार आहे नुकतंच त्याचं एक तारखेला लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर अठ्ठावीस दिवसाची सुटी असतानासुद्धा काल जो तार आला की तुम्ही कर्तव्यावरती व्हा आणि म्हणून आधी कर्तव्य आणि नंतर संसारिक जबाबदारी आणि म्हणून त्याने जे त्या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला हा निश्चितच हा इतर तरुणांसाठी सुद्धा आणि एक गावासाठी एक आदर्श त्या ठिकाणी असा निर्णय आहे